कोकणच्या पवित्र भूमीला लाभलंय दैवी वरदान. इथल्या कणाकणात आहे भक्तीचा संगम, श्रद्धेचा श्वास आणि प्रेरणेचा मंत्र नसानसात. इथल्या कणाकणात असणाऱ्या दैवी अनुभूतीचा प्रत्यय घेण्यासाठी जाऊया सिंधुदुर्गातल्या प्रमुख देवस्थानांकडं सिंधुदुर्ग लाईव्ह सोबत. देव, देवाचा महिमा, मंदिर, उत्सव आणि भक्तीचा संगम पाहूया सिंधुदुर्ग लाईव्ह संगे. जाऊ देवाचिया गावा.
कुडाळ तालुक्यातील अणाव येथील श्रीदेव स्वयंभू रामेश्वर मंदिर. दोन शिवलिंगे व दोन नंदी या आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्यामुळे हे मंदिर प्रसिद्ध आहे. मुंबई गोवा महामार्गावरून सुमारे 3 किलोमीटर हे मंदिर आहे. या देवतेची स्थापना सुमारे 7व्या शतकामध्ये करण्यात आली. श्री रामेश्वर मंदिर हे अणाव घाटचे पेठ धुपे येथे पीठधवळ नदीच्या किनारी स्थापित झाले होते.
1923 सालामध्ये रथाची निर्मिती झाली. त्यानंतर 2004-6मध्ये या ठिकाणी नवीन रथ निर्माण करण्यात आला. कार्यकर्ते, देणगीदार या लोकांचं अथक मेहनत आणि परिश्रम असल्यामुळे या गोष्टी आपण करू शकलो. दोन नंदी ही संबंध साधारण महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा संबंध भारतामध्ये दोन नंदी असणारं शंकराचं देऊळ तुम्हाला कुठेही मिळणार नाही, परंतु या ठिकाणी दोन नंदी आहे. रामेश्वराच्या पिंडी बाबतचा एक आणि स्वयंभू लिंग जे मिळालेलं प्राप्त झालेलं आहे त्या ठिकाणचं एक, अशी दोन नंदी या ठिकाणी दोन लिंगाच्या समोर ठेवण्यात आलेली आहेत. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये विशेषतः दर सोमवारी साधारणपणे 25, 30, 40 पर्यंत अभिषेक या ठिकाणी केले जातात आणि लोक मोठ्या भक्तीनं त्या ठिकाणी येतात. हे देवस्थान एक जागृत देवस्थान म्हणून जवळपासच्या गावामध्ये प्रसिद्ध आहे. मार्फत हे देवस्थान आज सध्या चालवलं जात आहे. 1985 सालापासून कमिटी प्राप्त निर्माण झाली आणि त्या कमिटीमार्फत या ठिकाणी देवस्थानचे कार्यक्रम चांगल्या रीतीनं सुसज्ज असे कार्यक्रम या ठिकाणी सादर केले जातात. लोकांच्या भावना या ठिकाणी ज्या आहेत त्या सत्य या गोष्टी दाखवण्यासाठीच आहेत. या देवळाच्या पलीकडे गेल्या वर्षी साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये रवळनाथ मंदिराची निर्मिती करण्यात आली. जुनं झालेलं 700-800 वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडण्यात आलं आणि त्या ठिकाणी लोकांच्या सहभागातून या ठिकाणी जवळजवळ 32 लाख रुपये खर्च करून मंदिर उभारण्यात आलेलं आहे. हे सुद्धा एक प्रेक्षणीय आणि देखणे असं मंदिर या ठिकाणी आताच्या नव्या पिढीने निर्माण केलेलं आहे, हे विशेष आहे. हे जे रामेश्वर मंदिर आहे या मंदिराच्या ठिकाणी हे गावाच्या एक मध्यवर्ती ठिकाणी असं देऊळ आहे. याच्या जवळ वाचनालय आहे, ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे, बगीचा आहे, वेगवेगळी छोटी छोटी देवळं या ठिकाणी आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणाहून साधारण 1 किलोमीटर अंतरावर मळ्यामध्ये शेतामध्ये एक मंदिर आहे, तिचं नाव कोसबी मंदिर. या ठिकाणी गावातील ज्या बायका आहेत, माहेरवाशिनी आहेत, त्यांचं ते देवस्थान आहे. त्या ठिकाणी बायका मे महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये उपहार करणे किंवा तिला साडी नेसवणं, ओटी भरणे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साजरा केला जातो. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी जाणं अवघड आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये निसर्गरम्य अशा ठिकाणी या देवळाचं दर्शन घेतलं जातं. या योजना ज्या आहेत त्या त्या देवस्थानच्या वतीने जितक्या शक्य होतील तितक्या वृक्षारोपण म्हणा, शैक्षणिक म्हणा, सामाजिक म्हणा, या गोष्टी कमिटीच्या मार्फत केल्या जातात. गावातले मानकरी जे आहेत हे याला पूर्णपणे सहकार्य देत असल्यामुळे या गोष्टी आम्हाला शक्य झालेल्या आहेत.
त्यानंतर इसवी सन 13 ते 14व्या शतकामध्ये आज असलेल्या ठिकाणी स्वयंभू लिंग प्रकट झाले. या स्वयंभू लिंगाशेजारी श्री रामेश्वर लिंगाची स्थापना करण्यात येऊन हेमाडपंथी पद्धतीने एक छोटे खाणी मंदिर बांधण्यात आले. यामुळेच या मंदिरात अत्यंत दुर्मिळ अशी दोन लिंगे व दोन नंदी एकत्र पाहायला मिळतात. हे अत्यंत प्रभावशाली व जागृत देवस्थान आहे. या देवतेचा मालवण येथील श्री रामेश्वर मंदिराशी संबंध आहे. श्रीदेव रामेश्वर पंचायतन श्रीदेव रवळनाथ ही दक्षिणाभिमुख असलेली देवता आहे. सत्य असत्याचा निवाडा करण्याचे सामर्थ्य असलेली ही देवता आहे अशी श्रद्धा ग्रामस्थांची आहे. अणाव गावातील नागरिकांनी सन 1925च्या कालावधीत महाशिवरात्री उत्सवात रथोत्सव कार्यक्रम साजरा करण्याचे निश्चित केले. तेव्हापासून हा कार्यक्रम अविरत चालू आहे. 4 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या महाशिवरात्री उत्सवात कीर्तन, भजन स्पर्धा, गायन व नृत्य स्पर्धा, दशावतारी नाटक अशा विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. रात्री 12 वाजता भव्य रथातून श्रींची मिरवणूक काढली जाते. पहाटे 3 वाजता लोककल्याणार्थ महाभिषेक करण्यात येतो. नंतर शिवनामाचा जप करून 5:30 वाजता महाआरती करण्यात येते. या पंचायतनातील श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव वेतोबा, श्रीदेव कोसंबी, ब्राह्मणदेव या देवतांची मंदिरे आहेत.
यामध्ये नवसाला पावणारी श्रीदेव कोसंबी ही सुद्धा श्री रामेश्वर पंचायतनपैकी एक देवता आहे. पीठधावा नदीच्या किनारी असलेल्या या देवीच्या मंदिराचे नूतनीकरण करून नयनरम्य असे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. या देवतेचा लग्न झालेल्या सर्व माहेरवाशिणी मुलींचा संबंध येतो. त्यांच्याकडून श्री देवीला उपहार, ओटी भरणे आदी कार्यक्रम वर्षभर सुरू असतात. नवसाला पावणारी देवी अशी तिची ख्याती आहे.
आमच्या गावामध्ये स्वयंभू रामेश्वर पंचायतनामध्ये जवळजवळ 4-5 मंदिरं आहेत. त्यापैकी आमची श्री कोसंबी मातेचं मंदिर आहे, एका नदीकिनारी मळ्यामध्ये आहे, एक निसर्गरम्य असं आहे. आणि त्या मंदिराची म्हणजे त्या देवीची प्रचिती म्हणजे त्या देवीसाठी आमच्या ज्या गावच्या माहेरवासिनी लेकी आहेत त्या दरवर्षी येऊन त्या देवीचं जो उपहार असतो, नैवेद्य असतो, ते करत असतात. अत्यंत म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे. दरवर्षी ज्या माहेरवासिनी आहेत लेकी त्या येतात, त्या देवीचा उपहार करतात आणि नवसाला पावणारी अशी ती देवी आहे. एकदम निसर्गरम्य अशा ठिकाणी त्या देवीचं मंदिर आहे. आणि अशा प्रकारे आणि पण मंदिरं आहेत आमच्या अणाव गावामध्ये, त्या पण त्यांचे पण वार्षिक उत्सव चालू असतात.
अशा पद्धतीत नवसाला पावणारी म्हणजे सर्वांच्याच नवसाला पावणारी, म्हणजे स्थानिक लोक आहेत तेथील, आम्ही तेथील प्रमुख मानकरी आहोत. आम्हाला सुद्धा म्हणजे सर्वांना नवसाला पावणारी अशी देवी आहे, असे या देवीची आमच्या प्रचिती आहे. आमच्या गावामध्ये अनेक बाहेर बाहेरून सुद्धा लोक येत असतात, पर्यटकसुद्धा येत असतात त्या ठिकाणी निसर्ग असल्यामुळे, त्यामुळे त्या देवीचं महत्त्व अधिक वाढलेलं आहे.
तसेच रामेश्वर पंचायतनातील श्रीदेव रवळनाथ मंदिरामध्ये होणारी जत्रा वाघाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच श्री वेतोबास लोकांची पीडा हरण करणारी व रक्षण करणारी अशी देवता समजली जाते. प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी अवसरी देवाकडून भूतपिशाचाची बाधा असणाऱ्या लोकांची सुटका केली जाते. या देवतेकडून खूप प्रभावी तोडगा मिळतो व समस्यांचे निवारण होते असा भाविकांचा अनुभव आहे.